नमस्कार, मी धनराज जाधव, Sumitomo chemical India limited ह्या कंपनीचा प्रतिनिधी. आज मी देगाव ह्या गावामध्ये आलेला आहे आणि ह्या गावामध्ये तुकाराम पाटील मोरे, राहणार देगाव, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड आणि त्यांचा मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव साठ ऐंशी शहाण्णव त्र्याऐंशी. तरी त्यांनी त्यांचे तूर ह्या पिकाला कोणती कोणती औषधी वापरलीत हे आपण थोडक्यामध्ये जाणून घेऊया. तुकाराम पाटलांनी तुरीलाही पहिली फवारणी केलेली आहे, सेलक्रॉन, स्वाधीन आणि विद्युत. आणि त्या तुरीच्या ओळीमध्ये पण त्यांचं आंतरपीक म्हणून चना हे पण पीक घेतलेले आहेत, पण त्यांनी चण्यालासुद्धा सेलक्रॉन, स्वाधीन आणि विद्युत हे औषध वापरलेलं आहे, ते आपण पाहूया आज. ह्या बघा, तुरीला त्यांनी औषध वापरले, त्यांच्या तुरीची पोझिशन ह्या पद्धतीची आहे. आणि आपण त्यांचा चना पण पाहूया. हे बघा, त्यांचा चना आहे डाळा. त्यांनी विद्युत, सेलक्रॉन आणि सा स्वाधीन हे औषध चण्याला पण हरभऱ्याला वापरलेले आहेत. तरी आज त्यांचा हरभऱ्याचं पोझिशन या पद्धतीचं आहे. पहा, हे बघा, फुटवे किती निघालेले आहेत, काय पद्धत, काय पोझिशन झाडाचं झालेलं आहे. धन्यवाद.